नगरपंचायतचा बेजबाबदारपणा ठरतोय कणकवलीवासियांच्या त्रासाचे कारण. उन्हाळ्यात भर चौकातील मोरीचे काम करण्यात विलंब करून पावसाळ्यात खोदाई केल्यामुळे पटवर्धन चौकात मोठ्या प्रमाणात चिखलाचे साम्राज्य निर्माण झाले आहे. त्यामुळे वाहन चालक व ग्रामस्थांमधून नाराजी व्यक्त होत आहे. पूर्ण उन्हाळी हंगाम गेल्यानंतर कणकवली नगरपंचायतने भर पहिल्या पावसात कणकवली आचरा मार्गावर मोरीचं बांधकाम हाती घेतलंय. पहिल्यापासून या मार्गावर वाहतूक कोंडीचा त्रास सर्वसामान्यांना होत होता, त्यात आणि भर पडली आहे. सर्वत्र चिखलाचे साम्राज्य दिसून येते आणि त्यातूनच कणकवलीवासी व शाळेचे विद्यार्थी मार्ग काढत आहेत. याची सर्व स्तरातून नाराजी व्यक्त केली जाते.
प- लोकसंख्या जास्त असल्यामुळे अ, डासांचा प्रॉब्लेम होऊ शकतो. तर गटारातलं घाण सगळं अ, एकटे होऊन अ, साचलं आहे. ते अ, गटार खोदून खोदल्यामुळे तो जा सगळं पाणी जा जात नाही आहे. हो, परत अ, रोडवर आलं आहे सगळं पाणी. परत हे खड्डं खोदून अ, नगरपंचायतने बरोबर नाही केलं. हे आधी काम करायला पाहिजे होतं मे महिन्यात, गेल्या मे महिन्यात. ते अ, हे पहिल्या पावसात केलं आहे. त्याच्यामुळे अ, पाऊस अ, जोरात लागल्यामुळे जरा सगळं चिखल बिकल, अ, वाहतुकीची कोंडी, चिखल, माणसांना ये जा जरा प्रॉब्लेम होतो. परत पंधरा जूनला अ, शा शाळकरी मुली, अ, म- मुला मुली जातात इकडून, त्यांना प्रॉब्लेम होतो.
कणकवली नगरपंचायतने आत्ता जे हे रस्त्याचं काम चालू केलं आहे, त्यात काय तुम्हाला वाटतं?
हे नगरपंचायतनी गेल्या मे महिन्यात करावं करायला पाहिजे होते ते. ह्या पहिल्या पावसात हे अ, सगळं अ, खड्डा खोदून सगळे अ, वाहतुकीची कोंडी केली आहे. परत हे जा येणाऱ्या जाणाऱ्या माणसांना प्रॉब्लेम होतो आहे चिखलाचा. तर इकडे हॉटेल आहे, त्याच्यात हॉटेलात पण चिखल लोक घेऊन येतात, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होत आहे तिकडे.
आता पादचाऱ्यांना चालते वेळी कसं काय वाटतं?
म्हणजे खड्डा खोदून जे पा- गटारातलं पाणी सगळं व- व- वरती येऊन ते अ, ये जाणाऱ्यांना अ, जरा अडथळा होतो.
नगरपंचायतचा बेजबाबदारपणा सर्वांच्या त्रासाचे कारण बनले. कोकण लाईव्हसाठी राजा राजपूत, कणकवली.